Hello one check check hello one check check
Hello check.
Hello check hello check.
Hello check check hello.
Hello hello check.
Hello check hello. अनपया पहाट जाग पारी उडी नव्यानं गाणं गातो, उडी नव्यानं गाणं गातो आणि धक्का. ठीक आहे.
Hello check check hello check. रिदममध्ये थोडासा अप ठेवा.
या ऐतिहासिक अशा बौद्ध मेळाव्यामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. सर्वांना जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, जावा आणि आपल्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा की आम्हाला सत्ताधारी जमात बनायचं आहे. या फलटणमधले लोक जागृत आहेत आणि आम्हाला सत्ताधारी बनायचा ही बाबासाहेबांची प्रतिज्ञा, बाबासाहेबांचा आदेश तुम्ही सर्वजण पाळताय, त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना मानाचा सप्रेम जय भीम. आणि आपण आम्हाला खरं तर तुम्हाला खरं दिलगिरी व्यक्त करायची, आम्हाला साडेतीन वाजता स्टेज मिळणार होता, आता साडेचार होत आले. आमच्याकडे जास्त वेळ नाहीये, पण अर्ध्या पाऊण तासामध्ये आम्ही आमचा हा जलसा करणार आहे, त्यामुळे बोलणार कमी आहोत आणि गाणी जास्त ऐकूया. सुरुवातीलाच बाबासाहेब आंबेडकरांनी केवळ बौद्धांना नव्हे, केवळ मातंगांना नव्हे, केवळ चर्मकारांना नव्हे, केवळ भटक्यांना नव्हे, केवळ आदिवासींना नव्हे, केवळ ओबीसींना नव्हे, तर अठरा पगड जाती आणि या देशात जन्म घेणाऱ्या प्रत्येक माणसावर एक उपकार केलेला आहे. आणि तो उपकार असा आहे बांधवांनो की या देशाचं सरकार ठरवण्याचा अधिकार तुम्हाला आम्हाला देऊन टाकलेला आहे बाबासाहेबांनी. आणि अशी किमया केलेली आहे की पाच वर्षानंतर तुम्ही मतदानाच्या केंद्रावर जाता आणि बटन दाबता, बटन दाबल्यानंतर दिल्लीतलं सरकार बनतं किंवा दिल्लीतलं सरकार पडतं, महाराष्ट्रातलं सरकार बनतं किंवा महाराष्ट्रातलं सरकार पडतं. एवढी मोठी शक्ती तुम्हाला बाबासाहेबांनी दिली, सगळ्या जातीच्या माणसांना दिली. आणि म्हणून बाबासाहेबांना वंदन करून आपल्या जलसाला सुरुवात करूया. काय केल्या किमया बाबासाहेबांनी ऐकूया गाण्यातून.
सर्वांना जय भीम.
जय भीम. सादर करीत आहोत नवयान महाजलसा. भीमराया. विश्वरत्न भाषण भारतभूषण, संविधानाचे शिल्पकार आणि या भारताचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हा गण अर्पण आमच्यासारख्या शाहिरांकडून, नवयान महाजलसाकडून आणि या फलटणच्या लढाऊ जनतेकडून बाबासाहेबांच्या चरणी हा गण अर्पण करतो. भीमराया, भीमराया वंदाया कवन शाही, भीमराया वंदाया कवन शाही. उद्धार करता तू रे आमचा, उद्धार करता तू रे आमचा, भारत भूषण दीन जनांचा, भारत भूषण, भारत भूषण दीन जनांचा. कोरसचे माईक द्या मॉनिटरला.
हॅलो,
कोरसचे माईक चालू आहेत का बघा.
कोरस मॉनिटर मध्ये चेक. हॅलो.
उद्धार करता तू रे आमचा, भारत भूषण दीन जनांचा, भारत भूषण दीन जनांचा, तूच प्रज्ञा तूच प्रेरणा, तूच प्रज्ञा तूच प्रेरणा, प्रतीक क्रांती वीरांचा. भीमराया वंदाया कवन शाही, भीमराया वंदाया वंदा.
बांधवांनो, बाबासाहेबांच्या चरणी हा गण अर्पण केल्यानंतर तुम्ही सर्वांनी सर्व जातीय सर्व समाजाच्या वतीनं बौद्ध आमदार व्हावा अशी निवड ह्या सभेमध्ये, या मेळाव्यामध्ये तुमचा संकल्प तुम्ही सोडलेला आहे. आणि जरी तुम्ही एका समाजाचा किंवा बौद्ध धर्माचा धर्माचा आमदार निवडण्याची घोषणा केलेली असली तरी तुमच्यामधली एक बहुजातीय एकता दिसते आहे, ज्याचा पाया भारतीय संविधान आहे, ज्याचा पाया भारतीय लोकशाही आहे. आणि म्हणून सुरुवातीला या देशामध्ये आज खऱ्या अर्थानं संविधानाची किमया आणि त्या अर्थानं बाबासाहेबांची किमया आज प्रत्येक जातीतल्या धर्मातल्या माणसानं मान्य केलेली आहे. जेव्हा नरड्यावर जातीवादाची सुरी आली, जेव्हा नरड्यावर धर्मांध शक्तींची सुरी आली, तेव्हा हा देश खडबडून जागा झाला आणि या देशानं दाखवून दिलं की आम्हाला धर्मांध शक्तींचं नाही, या देशामध्ये लोकशाहीचं राज्य पाहिजे, संविधानाचं राज्य पाहिजे. आणि म्हणून या सुजाण भारतीय नागरिकांसाठी सुरुवातीचं गाणं आम्ही सादर करतो. हे गीत खानदेशी कलाकारांच्या लोककलेवर आधारित आहे.
हॅलो, अनाउन्समेंट करत सांगा तेवढंच मी वरती हाय समोर बसलो मी. हो हो चालेल.
हे जिरदा जिर जिरदा जिर जिरदा जिर रामा, हे जिरदा जिर रामा,
ये रे माझ्या रामा रे.
हे देश नावाचं घर, हे देश नावाचं घर, आपण माणूस सुंदर राहू सुखा समाधानानं. कसं राहायचंय? राहू सुखा समाधानानं, जगू बंधू भावानं. हे हे देश नावाचं खरं आपण माणूस सुंदर नरा सुखा समाधानान जगबंधू भावान. हे हे हा शॉर्ट शॉर्ट. माझ्या देशाची कीर्ती निराळी, डंका वाजल जगाच्या दारी. नदी नाले डोंगर कपारी न झाड झुडप खोल ही दरी, झाडी जंगल हिरवळ तिही बाजूनी समिंदर. यश समृद्धीचा दरवळ निसर्गाची कृपा भरपूर. जम्मू ते कन्याकुमारी सीमा दिसते नकाशावरी, असं या भूमीचं वर्णन ऐकावं लक्ष देऊन. हे हे आमची निरनिराळी गाव, खान पान पेहराव, कोसा कोसावरती बदलतो या भाषेचा ठहराव. मातीचा रंग निराळा, लाल तांबडा काळा, तरी या मातीचा मायभूमीचा प्रत्येकास जिव्हाळा. ही माया जपून पुरी पोटाशी कवटा करून धरी करावा माणसाचा सन्मान जगू बंधू भावान. हे जर सारे देश बांधव कसं गावा भाईल गाव, हा देशच तुझा माझा, कसा जातीचा भेदभाव. जर आम्ही भारताची लोक नसू बंधू भावन एक, जर सारे देश बांधव कसा गाव भाईल गाव. हा देश जर तुझा माझा, कसा जातीचा भेदभाव. जर आम्ही भारताची लोक नसू बंधू भावना एक, जर आम्ही भारताची लोक नसू कर्तव्याशी नेक. आहे जी असं कसं आम्ही नागरिक, हे राष्ट्र कसं बनावन सांगून गेले ज्योतिरावन भलते एकमय लोकान जगू बंधू भावान. एक हे जीवताजी. देशात दुसरा एक देश, जातीचा पांघरून वेश, जगतो कुंपण बांधून त्याच्या हाती गुलामी फास. जातीचा देश हा भेसूर, बाईच आडमुठ दार, तोडून मारतो ग फार. हा असा जातीचा जिना, उतरता चढता येईना. जातीच्या नुसार काम, दर्जाच्या नुसार काम, शिवाशिवीचा विचार, वडिलांच्या मातीची टाळ, जात घेऊनच जन्मत आईबाच्या पोटी बाळ. जातीनं धर्मानं विखुरलेला हा देश आम्हाला कसा पाहिजे बांधवांनो? हे फडकू द्या तिरंगा, फडकू द्या तिरंगा, नको कुणी उपाशी नंगा, नको जाती धर्माचा दंगा, तहजीब यमुना गंगा. जात मेली घर घरात जन्मा येईल भारत न तोडा जातीच बंधन. जगाव घडाव जगाव घडाव जगाव संविधानान, जगाव संविधानान, जगाव संविधानान, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
संविधानाला आपण या ठिकाणी संविधानाच्या समर्थनात ही सगळी तरुण मंडळी काम करतायत आणि बाबासाहेबांनी आपल्याला जो मताचा अधिकार दिलेला आहे त्या अधिकारानं नेमकं काय घडलेलं आहे हे आपण आता गाण्यात ऐकणार.
बघा, एकेकाळी गावाची अशी परिस्थिती होती की येशीच्या बाहेर आणि काय काय अवस्था होती आमची, आणि आज तुम्ही या फलटणच्या चौकामध्ये उभं राहून बौद्ध आमदार करण्याची घोषणा करताय. बौद्धाचा आमदार झाला पाहिजे हे निर्धार तुम्ही हा करताय. पण इथं येण्यासाठी आमच्या लोकांनी काय काय खस्ता खाल्लाय, काय काय केलेलं आहे. वाढीत होते वरून पाणी. खरं आहे का मावशी? हे गाणं महिलांच्यासाठी आहे, माईशी संवाद करणारे, पण तसं फक्त महिलांसाठी नाही, सगळ्यांसाठीच आहे. वाढीत होत शॉक बसतोय बरं का माईकला, चार पाच वेळा.